तुमचा घेणार नाही जास्त वेळ, मांडणार नाही शब्दांचा खेळ. तुमचा घेणार नाही अजिबात वेळ, मांडणार नाही अवघड शब्दाचा खेळ. सांगणार आहे एवढंच की आयुष्याच्या वाटेवरून चालताना कसा घालायचा सुखदुःखाचा मेळ. आयुष्याच्या वाटेवरून चालत असताना कसा घालायचा सुखदुःखाचा मेळ. लक्षात ठेवा, ग्रंथ पुराण पोथी लक्षात ठेवा, आपली जे सर्वात महत्वाचे आहेत, कशी जपायची ग्रंथ पुराण पोथी, अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून कशी फुलवायची आपली संस्कृती, कशी जपायची काळजातली नाती, कधीच नाही विसरायची आपल्याला जन्म दिलेली माती. सांगणार आहे एवढंच की आयुष्याच्या वाटेवरून चालताना कुणाशी भांडायचं, कुणाशी रुसायचं, कुणाशी जिंकायचं, कुणाशी हारायचं, या निसर्गानं एकदाच दिलेलं सर्वात सुंदर असलेलं परंतु त्याला वन्स मोर नसलेलं आयुष्य कसं सुंदर आणि आनंददायी करायचं, कसं सुंदर आणि आनंददायी करायचं. बस एवढंच सांगणार आहे, जीवन कसं आनंददायी करायचं. आता आनंददायी जीवन म्हटलं की काय महत्वाचं आला? आनंद महत्वाचा आला. आला की नाही? आनंददायी जीवनामध्ये आनंद पाहिजे. मग आपण आनंदी आहोत का? यास, तुम्ही म्हणणार आम्ही आनंदी आहे. लक्षात ठेवा, आनंदाची एक खोटी व्याख्या या जगामध्ये निर्माण झालेली आहे. बघा, तुम्हाला जरा मोठं उचल, आता सर्व गोष्टीचा बाजार मांडलेला आहे. यूट्यूब फेसबुक उघडलं तिथे एक जाहिरात येते, एक 10,000 फी भरा, आमच्याकडे या, तुम्हाला मी आनंददायी जीवन कसं जगायचं शिकवतो. आनंददायी जीवनाची व्याख्या साधी आणि सोपी आहे, त्याला अवघड करून ठेवलेलं आहे. आनंददायी जीवन म्हणजे वर्तमान काळात जगणं. आता तुम्ही जिथं आहात तिथं तुमचं 100% लक्ष असणं, केंद्रित असणं म्हणजेच आनंददायी जीवन जगणं, याच्या पुढं काही सुद्धा नाही. परंतु या आधुनिक जगामध्ये बघा, आपल्याकडे सुख सुविधा भरपूर आहेत. प्रत्येकाच्या, खास करून पालकांना सांगतो मी, तुम्ही तुमच्या मुलांना, तुम्हाला वाटत असेल की मी आता 1 कोटीची प्रॉपर्टी ठेवलेली आहे, 20 एकर जमीन घेऊन ठेवली, आता माझं भविष्य सुरक्षित आहे, तर डोक्यातून काढून टाका. आपलं भविष्य जर काय असतील, आपलं म्हणतो मी, तुमचं नव्हे, मी सुद्धा त्याच्यामध्ये आहे. आपलं भविष्य आहेत आपली पोरं. जर पोरं चांगली घडली तर 100% आपल्याकडे प्रॉपर्टी नसेल तरी तो पोरगा वाढवत नेणार आहे. आणि जर तुमचा पोरगाच जर चांगला घडला नाही, तुमच्याकडे किती जरी प्रॉपर्टी असेल तो लवकर त्याला मातीमध्ये मिसळणार आहे, झिरो करून ठेवणार आहे. तर पोरांनो लक्षात ठेवा, तुम्हाला मी सांगतो आनंददायी जीवन म्हणजे नेमकं काय सांगणार आहे. तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये काय सांगणार आहे किंवा त्यातून तुम्ही काय घ्यायचं आहे. तुम्हाला वाटतं की आपल्या घरामध्ये गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, म्हणजे आम्ही आनंदी आहे. ही आनंदी जीवनाची खोटी आणि काल्पनिक व्याख्या केलेली आहे. बघा, लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये आपण गाडी, बंगला, पैसा, अडका, सोनं, चांदी याचा बाजार भरवलाय, परंतु शोकांतिका आहे की आपल्या जीवनातून आनंद हरवलाय. तुम्हाला जर वाटत असेल आनंदी आहे, तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या, मग तुम्हाला कळेल की तुम्ही किती आनंदी आहात. बघा, आनंदाच्या खोट्या कल्पनेच्या चक्रव्यूहामध्ये, आपणच बनवलेल्या आनंदाच्या खोट्या चक्रव्यूहामध्ये आपण फसलोय. आठवून मला सांगा, आठवतं का आपण मनसोक्त कधी हसलोय?
सांगा, इथं बसलेल्या सर्वांनी सांगा की खरोखर तुम्ही खळखळून म्हणजे पोट दुखेपर्यंत कधी हसलाय? 6 महिनं, वर्ष, 2 वर्ष कधीच नसला हसला तुम्ही. लक्षात ठेवा पोरांनो, जर तुम्ही हसला नसाल तर 100% तुम्ही आनंदी नाही. तुम्हाला वाटतं की गाडी आहे म्हणजे आनंद आहे, बंगला आहे म्हणजे आनंदी आहे, मी यशस्वी झालो, मला 99% मार्क पडले म्हणजे मी आनंदी आहे. अजिबात आनंदी नाही. पूर्वीच्या काळामध्ये इथं बसलेले माझे पालक वर्ग आहेत बघा, प्रत्येक गावामध्ये जर तुम्ही कधी फेर फटका मारला रात्री 8 वाजता, प्रत्येक घरातनं हसण्याचा खिदळण्याचा आवाज येत होता. आता तो आवाज येत नाही. कुठल्याही घरासमोरून जावा, तुम्हाला फक्त मोबाईलचा आणि टीव्हीचा आवाज येईल. तर लक्षात ठेवा पोरांनो, तुम्हाला तुमचं जर भविष्य सुरक्षित करायचं असेल तर आनंददायी जीवनाचा अर्थ समजून घेतला पाहिजे. मग प्रश्न हा आहे की आनंद का हरवला? आपल्या जीवनातून आनंद का हरवला? पूर्वीची माणसं आनंदी होती, आताची माणसं का आनंदी नाहीत? याचा शोध फक्त आपण घ्यायचा आहे की असं का घडलं. हे यासाठी घडलं, लक्षात ठेवा, की माणूस हरवत चालला काळजातली नाती. बघा पोरांनो, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आनंदी व्हायचंय, पहिल्यांदा घरी गेल्या गेल्या फोन करायचाय. कुणाला फोन करायचा आहे? आपल्या काळजातली नाती कोण आहेत मला सांगा. काळजातली नाती म्हणतोय, आत्ती, मामा, काका यांच्याशी किती वेळा तुम्हाला आठवतं का बोलून किती दिवस झालं? फोनवर दिवसभर असता. कधी मामाला फोन लावला तुम्ही? कधी आत्तीला फोन लावला? कधी मावशीला लावला? नसेल लावला. आता घरी गेल्या गेल्या संध्याकाळी या बाबाकडून मोबाईल घ्यायचा. काही नाही, किती तुम्ही म्हणत असाल आमचे काका आमच्या बरोबर 2 वर्ष झालं बोलत नाहीत, राहू द्या बोलायचं, फोन लावा, 2 मिनिटं त्यांच्याशी बोला, तुम्ही कसे आहात. आनंदायी जीवन हरवण्याचं कारण आहे की आपण काळजातली नाती हरवून बसलो पोरानो. कारण येणाऱ्या 10 वर्षामध्ये हा देश तुमच्या हातामध्ये, ही पिढी तुमच्या हातामध्ये असणार आहे. जगातला कुणी ही पिढी बदलायला येणार नाही. तुम्ही कुणाकडून अपेक्षा करू नका हे सरकार आले आपला देश बदलेल, हे येणार, अजिबात नाही. पालकांनो, हे आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण हरवत चाललो काळजातली नाती. काळजातल्या नात्याचं सोडा, बाप, बहीण, पोरगा, आई विसरून चालला माणूस रक्ताची नाती. आता रक्ताची नाती सुद्धा राहिलेली नाहीत, लक्षात ठेवा. आपल्यामध्ये, आपल्या रक्ताच्या नात्यामध्ये सुद्धा अंतर आलं. पोरगा एका ठिकाणी बोलत असतो, बाप एका मोबाईलवर बोलत बसलेला आहे, आई एका ठिकाणी बसलेली आहे. याचा परिणाम काय झाला पोरांनो, लक्षात ठेवा. त्यांना कुणाचा धाक राहिलेला नाही, आई वडिलाची भीती नाही, काकाची भीती नाही, शिक्षकाची भीती नाही. त्याचा परिणाम काय झाला बघा, मावा, गुटखा, तंबाखू तोंडामध्ये धरून आजचा पोरगा बापासमोर सिगरेटचा धूर काढतोय. बघा, मावा, गुटखा, तंबाखू तोंडामध्ये धरून प्रत्येक पोरगा बापासमोर सिगरेटचा धूर काढतोय. एकदा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, आयुष्यातली सारी प्रॉपर्टी विकून सुद्धा एकुलत्या एका पोराला वाचवू शकलो नाही, असा रोज एक बाप हंबरडा फोडतोय, रोज एक बाप हंबरडा फोडतोय. लक्षात ठेवा, हीच वेळ आहे. मी तुम्हाला तन्मयतेने सांगायला आलोय, कारण आज जे समाजामध्ये घडतंय त्या समाजामध्ये आपली पोरं सुद्धा आहेत. एकदा समाजाला लागलेली कीड हळूहळू आपल्या पोरांच्या परत येणार आहे. म्हणून तुम्हाला म्हणतो पोरांनो लक्षात ठेवा, हे का घडलं हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आज बघा, प्रत्येक पोरगा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. तुम्ही एखाद्या पोराला शेजारच्या बघता व्यसन करताना खरं तुम्ही त्याला रागवत नाही, त्याच्या आई वडिलांना सांगत नाही, कारण तुम्ही म्हणता जाऊ दे तिकडं, हे आपलं काय जातंय, त्याचं पोरग बिघडते ना बिघडू द्या. लक्षात ठेवा, जर तुमचं पोरग तुम्हाला कुणाचं पोरग व्यसन करताना दिसलं, पटकन त्याच्या बापाला सांगा. आणि पालकांना तुम्हाला एक विनंती आहे, जर तुमच्या पोराबद्दल कोणी चुकीचं सांगितलं अगोदर खात्री करून घ्या. कारण कोण का सांगत नाही की जर तुमच्या मुलीबद्दल मुलाबद्दल एखाद्यानं चुकीचं सांगितलं तुम्हाला राग येतो, तुम्हाला वाटतं आमचा पोरगा असा नाही, हे पण करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला सांगतो, मावा गुटखा तंबाखू तोंडामध्ये धरून आज पोरगा बापासमोर सिगरेटचा धूर सोडतोय. एकदा कॅन्सर हॉस्पिटल समोर जाऊन बघा, रोज एक बाप सारी प्रॉपर्टी विकून सुद्धा आपल्या पोराला वाचवू शकलो नाही म्हणून हंबरडा फोडतोय. बघा, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटतोय. बघा, मी काय सांगतोय पालकांना, तुमची पोरं भावना विरहित झाली. मगाशी सांगितलं तुम्हाला, आपल्या बहिणीबरोबर प्रत्येक पोरगा खेळत होता, त्यामुळं बाहेर पडल्यानंतर त्याला प्रत्येक मुलगी आपली बहीण वाटत होती. आपली आई बरोबर खेळत होता, एखाद्या मोठ्या स्त्रीला बघितलं की त्याला त्याच्यामध्ये आपली आई दिसत होती, आपली आजी दिसत होती. परंतु लक्षात ठेवा, आज या भावना विरहित झालेल्या पिढीमुळं, ज्या पिढीला भावना होत्या त्या सर्व भावना विरहित झालेल्या पिढीमुळं असा प्रॉब्लेम झालाय. लक्षात ठेवा, ज्या पोरांना आई वडिलांना सांभाळून आनंद भेटत होता, ज्या मुलांना आई वडिलांना सांभाळून आनंद भेटत होता, त्याच पिढीला आज आनंद भेटतोय आई वडिलांना छळून. मी काय म्हणतो बघा, आजच्या मुलांना आनंद भेटतोय आई वडिलांना छळून क्षणिक सुखासाठी. अल्प वयामध्ये पोरगी जाते आई वडिलांचं काळीज जाळून, कुणाचा तरी हात धरून पळून. याला कारण सुद्धा तेच आहे, ओरडू नका, कारण आपल्या मुलींच्या आपण जवळ नाही, भावना विरहित झाली पिढी. यासाठी काय करायचं हेच तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटत चाललाय बघा. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटत जातोय. कधी 2 वर्षाच्या बालिकेवर तर कधी 70 वर्षाच्या वृद्धेवर सुद्धा अत्याचार होतोय. बघा, हे सत्य घटना आहे, मी सांगतोय, मनाचं सांगत नाही. तुम्ही बघा घडलेल्या घटना आहेत आपल्या समाजामध्ये, असं का घडतं याचा विचार करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटत जातोय. कधी 2 वर्षाच्या मुलीवर तर कधी 70 वर्षाच्या वृद्धेवरती अत्याचार होतोय. भीती वाटते आज टीव्ही वरती न्यूज चालू करायला, भीती वाटते आज टीव्ही वरती न्यूज चालू करायला, डोळ्यासमोर पेपरचं पहिलं पान धरायला भीती वाटते आज न्यूज चालू करायला, डोळ्यासमोर पेपरचं पहिलं पान धरायला. म्हणून तुम्हाला मी आज घालणार आहे एक साद. लेकरांनो लक्षात ठेवा, म्हणून तुम्हाला घालणार आहे एक साद. अपेक्षा करतो द्याल तुम्ही त्याला प्रतिसाद, कारण मी सुद्धा लक्षात ठेवा, मी कुणी मोठा माणूस नाही, कुणी ज्ञानी नाही, कुणी पंडित नाही, ना मी कीर्तनकार ना प्रवचनकार ना प्रबोधनकार.
लक्षात ठेवा, ना मी कीर्तनकार, ना प्रवचनकार, ना प्रबोधनकार, ना कुठल्या विद्यापीठाच्या डिग्रीची माझ्या पाठीवरती थाप आहे, परंतु बिघडलेला समाज बघून मला सुद्धा भीती वाटते, कारण मी सुद्धा दोन लेकराचा बाप आहे. मी सुद्धा दोन लेकराचा बाप आहे. मला सुद्धा दोन पोरं आहेत. आज जर पिढी बिघडली, माझी पोरं याच शाळेमध्ये शिकणार आहेत, याच समाजामध्ये फिरणार आहेत, ती झळ उद्या मला सुद्धा लागणार आहे. म्हणून तुम्हाला जीवाच्या आतंकानं सांगतोय, लक्षात ठेवा, जे सांगतो, समाजाची परिस्थिती पाहून प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये येतं पाणी. एकही माणूस नाही असं इथं बसलेल्यापैकी. घटना घडली, पेपर वाचला की तुम्ही एखाद्या चहाच्या टपरीवर जातो, चर्चा चालू असते, हे बदललं पाहिजे, हे असं चुकीचं आहे, हे घडतंय, चुकीचं घडतंय. लक्षात ठेवा, समाजाची परिस्थिती पाहून प्रत्येकाच्या काळजाचं होतं पाणी. बदल प्रत्येकाला घडवायचा आहे, पण प्रश्न हा आहे, बदल घडवायचा कुणी? प्रश्न हा आहे, बदल घडवायचा कुणी? आग प्रत्येकाच्या आहे घरात, आग प्रत्येकाच्या आहे घरात, फक्त लागत नाही उरात. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, परंतु शेजाऱ्याच्या घरात. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, परंतु शेजाऱ्याच्या घरात. म्हणून तुम्हाला सांगतो बालकानो, आता आपल्या कुणीही येणार नाही आपल्या मदतीला. आता आपणच पेटून उठायचं आहे. आपल्या बालकांना घडवण्याचं ध्येय आता आपल्यालाच गाठायचं आहे, कारण छत्रपतीचे मावळे आहोत, पुन्हा एकदा आपल्याला परिवर्तनाचा किल्ला लढवायचा आहे. छत्रपतीचे मावळे आहोत, पुन्हा एकदा परिवर्तनाचा किल्ला लढवायचा आहे. ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय यांच्या स्वप्नातला भारत पुन्हा एकदा आपल्याला घडवायचा आहे, पुन्हा एकदा आपल्याला घडवायचा आहे.